गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
गावंडी परिसरात एकोणीस वर्षाच्या शिफा शेख हत्याकांडानं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. प्रेमाच्या त्रिकोणातून झालेल्या या भीषण घटनेत शिफालीला गोळी झाडून ठार केलं गेलं असून पोलिसांनी तात्काळ चौघा आरोपींना अटक करून पोलीस कोठडीत टाकले. या प्रकरणी आरोपींमध्ये साजिद शेख, कलाम चौधरी, रिजवान शेख उर्फ नदीम आणि तबस्सुम शेख यांचा समावेश आहे. स्थानिक न्यायालयानं चारही आरोपींना अठरा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर घटना मंगळवारी दहा फेब्रुवारी रोजी सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास घडली आहे. शिफा शेख न्या- न्याहारीसाठी घराबाहेर आली असता अज्ञात व्यक्तीनं तिच्यावर गोळीबार केला. तिला तातडीनं शासकीय रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. तिच्या गालावर गोळीचा छेद आढळला. प्राथमिक तपासात लक्षात आले की नदीम आणि तबस्सुम यांच्यात प्रेमसंबंध होते. शिफा आणि नदीम यांची जवळीक दिसत असल्यामुळं तबस्सुमला राग आला होता आणि त्यातूनच शिफाची हत्या करण्याचा कट रचला गेला. तपासात असंही समोर आलंय की तबस्सुमला हत्या करण्यासाठी पिस्तूल नदीमनं दिलं होतं, तर या गुन्ह्यात तिचा भाऊ साजिद आणि मित्र कलाम यांनी मदत केली. आरोपींना अटक केल्यानंतर पोलिसांनी त्यांना न्यायालयात हजर केलं आणि पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेनं गावंडी परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून स्थानिक नागरिकांमध्ये संताप आणि खळबळ पसरली आहे. पोलिसांनी घटनेची सखोल चौकशी सुरू केली असून घटनास्थळातील साक्षीदार, सीसीटीव्ही फुटेज आणि आरोपींच्या सवयींचा अभ्यास करून पुढील तपास करत आहेत. विशेष म्हणजे या प्रकरणातील पोलीस कारवाई आणि कोठडी सुनावणीमुळे गुन्हेगारांना कठोर संदेश दिला गेलाय. तसंच प्रेमाच्या त्रिकोणातून झालेल्या हत्या प्रकारावर स्थानिक समाजाचं लक्ष वेधलं गेलंय. पोलीस प्रशासनानंही नागरिकांना सुरक्षिततेसाठी सतर्क राहण्याचं आवाहन केलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.